परवा आता काही दिवसापूर्वी विधानसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे, तर या दरम्यान तुम्ही कुरळपमध्ये किंवा परिसरामध्ये कशा पद्धतीने कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही ही निवडणूक लढवली आणि लोकांच्यापर्यंत कसं पोहोचला?
आज परवा आपल्या विधानसभेची उमेदवारी पार पडली. आमच्या महायुतीचे उमेदवार सतीशभाऊ देशमुख यांच्या प्रचारासाठी आम्ही जिल्ह्याचे उपाध्यक्ष असल्यामुळे आज कुरळप गावात सुद्धा असून सभोवतालच्या परिसरातील गावातून सुद्धा आम्ही प्रचाराचं रान चांगल्या पद्धतीने उठवलं. आज या निवडणुकीच्या निमित्तानं सांगायचं म्हटलं तर आमच्या या अडीच वर्ष सरकारच्या काळात सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून आमच्या या सरकारने काम केले. तर आज या सरकारनं जवळजवळ या सहा महिन्यात बऱ्याच सर्वसामान्य माणसासाठी योजना आणल्या. त्यातील सर्वात मानाचा तुरा ठरणारी योजना म्हणजे ल लेक लाड लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहीण योजनेतून सर्वसामान्य घटकातील म्हणजे स्त्रियांना किंवा माझ्या माता भगिनींना सर्वसाधारण साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा झाले. एक आशेचा किरण म्हणून आज या महिला आपल्याला लाडका भाऊ म्हणून आमच्या लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे लाडका भाऊ या पद्धतीने त्या पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन झाला. आणि यातून सुद्धा त्यांनी इतकं कामं बरेच योजना या शासनाने राबवल्या. त्यातील योजना म्हणजे लाडकी बहीण योजना झालीच तर लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ योजना याचा अर्थ रोजगार आपल्या रोज बेरोजगार असणाऱ्या तरुणांना रोजगार मिळावा त्यासाठी त्यांना देणार दिलं जाणार प्रशिक्षण, त्या प्रशिक्षण कालावधी त्यांना दिले जाणार वेतन, असं त्याचं स्वरूप. आणि त्यातून त्यानंतर शेतकऱ्यासाठी पी एम किसान योजना चालू होती, त्यात त्यांनी आणि वाढ करून बारा हजाराचा पंधरा हजार रुपये त्यांनी वाढ केलेली आहे. लाडकी बहीण योजनेत सुद्धा आज पंधराशे रुपयेवरून एकवीसशे रुपये योजना केली आहे. तसेच आपल्या शेतकऱ्यासाठी वीज बिल वीज बिल मोफत झिरो झिरो साडेसात एच पीपर्यंत पूर्ण केलं आहे. तसेच अनेक योजना असं बारा बलुतेदारासाठी योजना असो किंवा अनेक बऱ्याच योजना आपल्या सरकारने राबवल्या. इतक्या योजना आहेत की त्याचे म्हणजे इतका खुलासा करू शकत नाही, एवढ्या योजना सरकारने राबवल्या. आणि ह्या योजना घेऊन आम्ही म सर्वसामान्य मतदारापर्यंत पोचलो. सर्वसामान्य मतदारांच्याकडे जाऊन त्या योजना आम्ही लोकांना पटवून दिल्या. कारण हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. तर रा बालेकिल्ला असताना सुद्धा आपल्या ह्या शासनानं बरीच कामं केली ती आणि ते बरीच कामाच्या निमित्त घेऊन आम्ही प्रत्येक मतदारापात्र आमच्या ह्या कुरळप गाव असो, बाहेरली सगळी गावं असो, त्या गावापात्र आम्ही सगळेजण पोचलो आणि मतदारांना विश्वास दिला की हे सरकार परत आपलं सरकार आलं तर ह्याच्यापेक्षा आणि जास्त आपल्याला योजना येतील, आपले सर्व कामं होतील असं पटवून देण्यात आम्ही यशस्वी झालो. आणि शंभर टक्के मी तुम्हाला आत्मविश्वास म्हणून सांगतो की आमच्या गावातून सुद्धा एक पाचशे मताचा आम्ही लीड देतोय आणि ह्या सर्व जिल्हा परिषद मतदारसंघात किमान सर्वत्र आपल्या युतीच्या उमेदवार सतीश भाऊ देशमुखांना बरंच लीड मिळेल एवढा मला आत्मविश्वास वाटतो.
एकंदरीतच पाहता तुम्ही आता जे एकंदरीतच पाहता तुम्ही आता जे काही निवडणुकीची मतदान प्रक्रिया तुम्ही पार पाडली किंवा प्रचाराचे रान उठवलं, काय वाटतं उद्या आता निकाल आहे, काय अपेक्षित आहे तुम्हाला, काय वाटतं?
काही म्हणजे मला कसलेही मला चिंता नाही, कारण हे शंभर टक्के तुम्हाला मी सांगतो आमच्या महायुती शासनानं बरीच कामं, बरीच चांगल्या योजना, बरीच रस्ते, सगळे सगळ्या मूलभूत सुविधा, सगळ्या सुविधा या शासनानं आतापर्यंत केल्या. त्यामुळं जनतेचा आत्मविश्वास बघा, तुम्ही विचार करा, या मोदी साहेबांचं सरकार आल्यापासून अकरा वर्षात आपला देश कुठल्या कुठं जाऊन पोहोचलाय बघा तुम्ही. म्हणजे बरं बघा सगळ्याच गोष्टी, कारण आज आपल्या देशाचं नाव किती उंचावलेलं आहे बघा. आज जगात गेलं तर आपल्या म्हणजे कुठल्याही बाबतीत देश आपला कमी नाही आणि महाशक्तीकडे आपल्या देशाची वाटचाल चालू आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर शंभर टक्के आपल्याला ह्या शासन, भाजप शासन, युती शासन येणे फार गरजेचं आहे.
आता सध्या तुम्ही बरेच वर्ष सतीश देशमुख यांच्याबरोबर तुम्ही होता, त्यावेळीचं वातावरण आत्ताचं वातावरण काय बदल वाटतंय आणि सध्याची निवडणूक ही कोणत्या मुद्द्यावरती लढली गेली असेल?
आदरणीय शिवाजीराव देशमुख साहेब गेली चाळीस वर्ष त्यांच्याबरोबर काम करत असताना काँग्रेस पक्षाच्या बरोबर ते राहिले होते आणि मरेपर्यंत ते काँग्रेस पक्षाबरोबर राहिले. परंतु अलीकडच्या काळामध्ये सत्यजित देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर सुद्धा शिवाजीराव देशमुख साहेबांच्या प्रेमापोटी आम्ही त्यांच्याबरोबर होतो, परंतु आम्ही काँग्रेस पक्ष सोडला नव्हता. आजही काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रचंड परिश्रम घेतले आणि कुरळप या परिसरामध्ये, कुरळपमध्ये शंभर टक्के आम्ही पाचशे ते सहाशे मताचं लीड घेऊन मानसिंगराव नाईक हे आमदार होतील असा आमचा आत्मविश्वास आहे, म्हणजे कुरळपमध्ये.
बरं, काही नागरिकांच्या आम्ही बाईट घेतल्या होत्या, त्यांच्याकडून समज जाते की पाच वर्षामध्ये मानसिंग भाऊ असतील किंवा यांनी कुठलं काही विकास कामं केलेली नाहीत, मात्र भाजपच्या माध्यमातून इथं मोठ्या प्रमाणात विकास का कामे झालेली आहेत. शिवाय कुरळप आता जे जे भाजपचे उपाध्यक्ष जे अशोक पाटील आहेत त्यांनी सुद्धा सांगितले की कोट्यावधीचा इथं निधी आलेला आहे कुरळपमध्ये.
मग काय सांगाल?
हे बघा, मानसिंगराव नाईक यांनी विकासासाठी निधी इथं दिला, परंतु चाळीस वर्षानंतर ग्रामपंचायत ज्यांच्या ताब्यात आली त्यांनी हेतू पुरस्कार मानसिंगरावांचा इथं फंड खर्ची पडला नसला पाहिजे या अनुषंगानं बांधणी करून त्यांचा फंड आजच्या घटकेलाही मंजूर असताना त्याची कार्यवाही झालेली नाही. तेव्हा विकास कामं झाली हे म्हणणं आणि एक दोन रस्त्याची कामं झाली म्हणजे या गावाचा पूर्ण विकास नाही. दुसरी गोष्ट, या आमचा भाग हा साखर कारखानदारीच्या पट्ट्यातला आहे. आमच्या ऊसाला भाव मिळाला पाहिजे आणि या भाजपच्या काळामध्ये प्रचंड अशी महागाई तयार झाली. आता शंभर रुपये उदाहरणार्थ म्हटलं तर शंभर रुपयेचा स्टॅम्प पेपर पाचशे रुपये झाला, साडेपाचशे रुपयेचं गॅस सिलेंडर बाराशे रुपये झालं. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये प्रचंड महागाई झाली, रो तरुणांना रोजगार नाही. किमान आत्ता जे विद्यमान आमदार आहेत त्यांचा उद्योग समूह चांगल्या पद्धतीने चालला आहे आणि त्याच्यामध्ये रोजगार निर्मितीच्या आणि रोजगार निर्मिती करण्याच्या अनुषंगानं त्यांची वाटचाल चांगली आहे. इकडं जयंतराव पाटलांच्या उद्योग समूहामध्ये चांगल्या पद्धतीने हे करून लोकांना रोजगार निर्मिती होते. या भविष्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा आहेत की असे मोठमोठे उद्योग आणून इथल्या रिकाम्या हाताच्या तरुणांना काम मिळावं या अपेक्षेपोटी इथल्या जनतेनं त्यांना मतदान केलेलं आहे.
पण काय वाटतं एकंदरीत ही जी निवडणूक आता जी प्रक्रिया पार पडली याच्यामध्ये लाडकी बहीण योजना ही भाजपच्या माध्यमातून एक सगळीकडे प्रसिद्ध झालं, काय सांगाल या योजनेबद्दल?
लाडकी बहिणीचा एक टक्का दोन टक्के परिणाम होईल असं आजच्या दृष्टिकोनातून दिसतंय, पण इथं कन्स्ट्रक्टिव्ह काम इतकं आहे की अनेक वर्ष गेली चार ते पाच शिवाजीराव नाईक साहेबांच्या सारखी माणसं आणि मानसिंगभाऊ सारखी माणसं की ज्यांनी चार चार वेळा चार वेळा आमदारकी भोगली, दोन वेळा म्हणजे आता मानसिंगभाऊ तिसऱ्यांदा आमदारकी करतायत, तर इथला हा मतदार हा त्यांच्याबद्दल बांधील आहे, ज्यांच्याकडे कुठलाही प्रकारचा उद्योग समूह नाही. आजच्या घडीला जे उद्योग समूह निर्माण झाले ते बंद पडलेत आणि अशा ठिकाणी तरुणांना रोजगार कसा मिळणार? जो सुज्ञ मतदार आहे तो मानसिंगभाऊ आणि जयंतरावांच्या नेतृत्वाखाली, शिवाजीराव नाईकांच्या नेतृत्वाखाली मानसिंगभाऊंना निश्चित निवडून आणतील.
तुम्हाला काय वाटतं या योजनेचा काही फरक पडणार नाही असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, थोडाफार फरक पडला तरी फार मोठा फरक जाणवणार नाही.
बरं, मानसिंगराव नाईक आणि सतीश देशमुख या दोन्ही उमेदवारांमध्ये काय तुम्हाला थोडासा बदल फरक वाटतोय तुम्हाला?
दोन्ही याच्यामध्ये सत्यजित भाऊ यांनी जे उद्योग उभा केले ते शंभर टक्के त्यांचे बंद पडलेत. याच्या उलट फतेसिंग नाईक यांच्या कालामध्ये जे उद्योग समूह बंद पडले होते ते आजच्या घडीला अत्यंत सुस्थितीमध्ये मानसिंगराव नाईकांनी उभा केलेत. तिथल्या तरुणांना त्या विभागाच्या विकासासाठी प्रयत्न केला. हा दोघांच्या मधला फरक आहे.
भाजप आता अ, तसं पाहायला गेलं तर आपण कुरळप हे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून संबोधत होतो. चाळीस वर्षाची राष्ट्रवादीची सत्ता होती, पण याच वेळेला इथं आता भाजपचं वातावरण दिसतंय. काय कसं बघता याकडे तुम्ही?
तुम्हाला वातावरण निर्माण केलेलं सारखं दिसतंय, पण वस्तुस्थिती तशी नाही. उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदानाचे आकडे बघितल्यानंतर, कारण का या गावची ग्रामपंचायत परतव म्हणजे ग- ग्रामपंचायतीमध्ये परिवर्तन घडवण्यामध्ये आमचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. आज आम्ही त्यांच्या बरोबर नाही. लोकसभेला या संदर्भात आम्ही थोडंसं गप्प राहिलो तरी सुद्धा बरोबरीत आलो. यावेळी आम्ही ओपनली, म्हणजे त्यावेळी ओपनली मद हे केलं नव्हतं, मदत केली नव्हती, पण आता ओपनली केली आहे. त्यामुळे आमचा आत्मविश्वास आहे की पाचशे ते सहाशे मतानं कुरळपमधून मानसिंग भावना लीड मिळणारच.
तर अ, आपण अ, जाणून घेतलं की चाळीस वर्ष सत्यजित देशमुख यांच्याबरोबर सोबत आणि शिवराव देशमुख साहेबांच्या सोबत काम केलेले आपले सुभाष पाटील यांनी सांगितलं आहे की आम्ही सुद्धा कुरळपच्या कुरळपमधून पाचशे ते सहाशे मताचं लीड देऊन मानसिंगराव नाईक हेच विजय नक्की, यांचा विजय नक्की असणार, हे त्यांनी वक्तव्य केलेले आहे.